कपाळ भरून भंडारा आली आणि माझ्या तळावचा प्रसाद घेऊन जा, तुझ्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय सोडणार नाही हो बाळू धनगर.
खराय देवा.
पण एक लक्षात ठेवा, वेळ कोणासाठी थांबत नाही आणि देवानं आजपर्यंत कोणालाही सोडलं नाही.
हा हा.
मग त्याच्या दरबारात आल्यानंतर आपण कसं राहायचं? शेजारी करतोय म्हणून आपण करायचं जायचं नाही. शेजाऱ्यानं माळ घातली म्हणून आपल्याला चालेल का?
अजिबात नाही. आकाराचा जरा कोणी करायचं हा.
देवा. शेजारचा माणूस भंडारा लावून आला आणि त्याला शेजाऱ्याने विचारलं, अरे बाबा, कुठे गेलता, भंडारा लावून आलाय?
काय?
त्याने सांगितलं, त्या परितेवाडीत फरिष्ठात पालखी होती, तिकडे गेलतो बाळूमामाला.
होय.
विचारणारा हुशार होता.
होता.
त्या विचारणाऱ्याने विचारलं, बाळूमामाचं तोंड कोणीकडे होतं म्हणला.
बर.
ह्यो म्हणला, तिथं भात आणि भाकरी शिरा नव्हता म्हणला, मी कशाला बाळूमामाचं तोंड बघतोय म्हणला.
हाय होतं रस्त्यावर खाल्लं, भांडरा जेवण घरला आलो.
जेवण केलं पोट भरून आणि घरला आलो.
हा.
मग आपण देवाला आलतो का जेवायला?
जेवायला भरपूर खाल्लं म्हणजे जेवायला.
मग ही बसलेली सगळी
जेवायला जायला.
फारिस्तातनं वाट बी गावायची नाही आपल्याला, पलीकडे पळायचं.
खड्ड्यातनं मगाच गाडी येणार ना, आता काय गावची
का? आजचा दिवस उद्या नाही.
खराय.
आणि भगवंतानं हा फुकट दिलेला ध्येय आहे की देवाच्या सेवेत कमीत कमी 50% तर झिजवा.
खराय देवा.
किती?
50%.
दिलेला देह 50% तर झिजवला. ज्या वेळेला तुम्ही संकटात आहे त्यावेळेला देवाला हाक मारायची गरज नाही पडली पाहिजे मायबाप.
हा.
देवाला घाम आला पाहिजे, माझा भगत संकटात आहे, मला गेल्याशिवाय इलाज नाही.
खराय बाबा.
असं एक आपल्या पृथ्वी तलावर सत्कर्म आहे.
हा.
देव स्वतः त्या व्यक्तीपाशी काम करू लागायसाठी जात होता. कोण आहे माहित आहे का हो? हा? तुम्ही सांगितलं तर देवाला आलाय म्हणायचं. हा? अर्जनाबाईच्या जात्यावर आणि देव जडतो जारी बाजरी गिरधारी नाव तुझं श्री हरी नो बावी देवरी, गिरधारी नाव तुझं श्री हरी नो बावी देवरी. आणि गिरधारी नाव तुझं श्री हरी नो बावी देवरी, गिरधारी नाव तुझं श्री हरी नो बावी देवरी. आणि द्रोणासारखा गुरु आतोनी आणि कौरव गेले रणात, आणि कृष्णासारखा देवाचोनी पांडव गेले वनात, पांडव गेले वनात.
आणि पांडव गेले वनात, पांडव गेले वनात. आणि गिरधारी नाव तुझं श्री हरी नो बावी देवरी. गिरधारी नाव तुझं श्री हरी नो बावी देवरी. आणि रामासारखा देवा सोनी आणि वनवासा गेला वनात.
नमस्कार.
आणि गिरधारी नाव तुझं श्री हरी नो बावी देवरी. गिरधारी नाव तुझं श्री हरी नो बावी देवरी. आणि गिरधारी नाव तुझं श्री हरी नो बावी देवरी. गिरधारी नाव तुझं श्री हरी नो बावी देवरी. देवा, थोडा वेळ गोंधळ करू नका, नाही तर काय होईल माहिती आहे का? माता विचार लागली होती करायला.
ते धनगराचं पोर जर आपल्या घरामध्ये वावरलं तर आपल्या कुळधर्माला बट्टा लागल बाबा.
म्हणून विचार करायला नाही या असणाऱ्या बाळू धनगराला तिने बरं का हाळी मारली होती, वाड्यासमोर बोलवून घेतलेलं.
काय केलं हो? आणि त्या टायमाला हरी मारली होती आणि गेली होती स्वयंपाक खोलीला ही म्हातारी.
आणि असणारी सावकराची माता निघून गेलेली स्वयंपाकाच्या खोलीला देवा त्या तर वेळेला.
पितळाचा थाळा त्या जेवण वाढून घ्यायला.
पितळाचा थाळा, काशाची वाटी, पाणी प्यायला तांब्या दिला होता.
आणि जेवण भरून बाहेर घेऊन आली.
आणि या असणाऱ्या बाळू धनगराला देवा त्या तर टायमाला
काही लागली होती सांगायला.
आणि बोला याला लागली, या लागली, सांगा याला लागली लागली. बाळू माझ्या मामाला, या मामाला, बाळू माझ्या मामाला मामाला. आणि जेवणाचा थाळा किव थाळावे, जेवणाचा थाळावे थाळावे, घेऊन बघा जावावे या जावावे, घेऊन बघा जावावे जावावे. आणि बोला याला लागली, या लागली, बोला याला लागली लागली. बाळू माझ्या मामाने, या मामाने, जेवणाचा थाळाव थाळावे.
आणि हाताला या धरून या धरून, हाताला या धरून धरून निघून या गेला या वे गेला या गुरायाच्या गोट्याला गोट्याला. तेव्हा शिव भगवंत जेवणाचा थाळा घेतला होता ना निघून गेला होता गुराच्या गोट्याला.
हो. गोट्या.
51 रुपये बहुमान केला जात नाही.
नाही बाबा.
तुम्ही त्याच्या दारातली पत्रवाळी उचला,
होय.
तिथली सेवा कधी वाया जात नाही.
अजिबात जात नाही.
पण इथं घोटाळा एक, सेवा करणाऱ्यालाच माणसं नाव ठेवते ती.
काय हो? ठेवते ती.
मला सांगा, एखाद्यानं जर तरुणपणात माळ घातली
तर त्याला काय महाराज म्हणत नाही, पोतराज म्हणते.
त्याला महाराज म्हणतं माऊली कोण?
अजिबात म्हणत नाही.
आणि म्हातारपणात माळ घालू द्या
महाराज.
पण ती काय म्हणते ती की ज्याचे त्याचे दैव वेगळे, भक्ती भक्तीचे रूपागळे.
काय हो? खराय बाबा.
कोणाला आपण देवाला गेलेलं काही जणांना आवडत नाही.
खराय की.
माणूस देवाला गेल्यावर सुद्धा म्हणतं चव गेली चोथा उरला आणि ही त्यात जाऊन शिरला.
खराय बाबा.
पण ज्या दिवशी आपल्याला लोक नावं ठेवायला चालू होते त्या दिवशी आपण ठरवायचं आपण यशाची पायरी चढायला लागलोय.
हा, खराय की.
चांगल्या रस्त्यावर गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक असल्याशिवाय आपली प्रगती का?
हा, होत नाही. हा.
आणि बाळू मामा देवा तुझं याड लागले, तोड पार नाही जीवा पाड लागले. बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा ये, बाळू मामा देवा तुझं याड लागले, तोड पार नाही जीवा पाड लागले. बाळू मामा देवा तुझं याड लागले, तोड पार नाही जीवा पाड लागले. बाळू मामा देवा तुझं याड लागले, तोड पार नाही जीवा पाड लागले. देवा भगवंतानं विचार केला, जेवण खाणं केलं, थाळा ठेवला होता दोन त्या गोराच्या गोट्यामध्ये देवळी होती, त्या देवळीला
सांगितलेल्या दिवळीला ठेवलं होता लखलखीत करून शिना.
आणि देव गेला होता गाय गुराच्या जवळ आणि या बाजूला देवा त्या वेळेला
माझ्या भगवंताने सावकाराच्या गाया डोळ्याने न्यायला होत्या.
आणि या भगवंतानं गाई गुरु लागला होता सोडायला,
पिंडी लागला होता पाडायला, मोहर लागला होता लावायला.
आणि देव माझ्या बाळापण देवा त्या टायमाला गया सोडल्या होत्या, गया मोहार लावायला.
काय केलं? गावा बाहेर निघून गेला होता.
आणि देव माझा या बाळापा
कोण?
आणि गे यावे बघाया सोडून गयावे बघाया सोडून. आणि गया गा मोहर या लावून, गया गा मोहर या लावून. आणि देवे गा चालला निघून, देवे गा चालला निघून. आणि आकुळे गावाच्या माळाला, आकुळे गावाच्या माळाला. आणि गया गालावल्या ताऱ्याला, गया गालावल्या ताऱ्याला. आणि देवर बसला तळवटा, देवर बसला तळवटा. आणि दिळा गायाचा या इळवे, इळा गायाचा या इळवे. आणि इळगा चालेला निघून, इळगा चालेला निघून. आणि दान भगतीच असं भगतीच मागाव. आणि देव बाळू मामा चरणी चुकून वागावे, देव बाळू मामा चरणी चुकून वागावे. देव बाळू मामा चरणी चुकून वागावे, देव बाळू मामा चरणी चुकून वागावे. देवा भगवंत गयाची मोहर लावली होती, निघून गेलता कोळच्या माळाला.
हो. गया चलत्या रानाला लावायला इळाचा इळ निघून चालला होता बाबा.
आणि ह्यो असणारा बाळाप्पा लिंबाच्या झाडाला पाट लावून बसलेला.
देव माझा बाळापा गाय राखायला लागला होता या सावकाराची.
आणि सावकराची चाकरीला गेला देव माझा बाळाप्पा करायला बरे का.
ठरल्याप्रमाणे आनंदाने गाय राखत होता, गाई रमळत हिंडत होत्या बाबा.
बाळासाहेब सोपान आणि छोटासा तो आणि बाळाप्पा आणि असा काट्यात झोपतो या.
लागला करायला.
आणि आकोळच्या या माळावरी देव गाई राखतो या, आकोळच्या या माळावरी देव गाई राखतो या.
आणि आकोळच्या त्या माळावरी देव गाई राखतो या, आकोळच्या त्या माळावरी देव गाई राखतो या. देवा भगवंताना दिवसभर गाई गुरं चारली होती, तिने सांज वेळेला निघून गेलता सावकराच्या वाड्याला.
हो, सावकाराच्या वाड्याला गाई घेऊन आला होता, गाई बांधल्या होत्या.
आणि या बाळापाना दिवसा मागे दिवस लागलेला काढायला या सावकराच्या वाड्यात देवा.
सावकारानं सांगितलेली चाकरी नियमाप्रमाणे बजावत होता.
या सावकराच्या वाड्यात जसा बाळू चाकरीला आला होता
हा, तसं होतं त्याच्यापेक्षा 10 पटीनं सावकाराचं चांगलं व्हायला लागलं होतं.
आणि या सावकराची लागलेली भरभराट वयाला देवाच्या टायमाला
आनंदी आनंद झालता सावकाराला, सावकाराच्या मातेला
त्याच्या व्यापारात भरभराट लागलेली हुयाला संसार प्रपंचात गाईगुराच्या गोट्यात होतू लागलेला यायला.
असा आनंद व्हायला लागलेला.
आणि देवाच्या टायमाला यो असणारा बाळा पापला नीतीचा नियमक्रम सोडणार नाही देवाच्या वेळेला.
सांगितलेली चाकरी नियमानं पार पाडत होता आणि बरेच दिवस निघून गेलो बाबा.
आणि दिवसा मागे दिवस, महिन्याला मागे महिना, दिवसा मागे दिवस, महिन्याला मागे महिना, आणि महिना होता सरत वर्ष होती लोटत, महिना होता सरत वर्ष होती लोटत. आणि बाळू माझ्या मामाला, बाळू माझ्या मामाला, बाळू माझ्या मामाला, बाळू माझ्या मामाला. आणि 3 वर्षे लोटली, 3 वर्षे लोटली चौकराच्या वाड्यात, चौकराच्या वाड्यात. आणि एवढ्या वेगा वेळेला, एवढ्या वेगा टायमाला, एवढ्या वेगा वेळेला, एवढ्या वेगा टायमाला महिना वर्षामागे वर्ष लागली होती लोटायला.
आता 3 वर्षाचा काळ संपत आला होता.
आणि 3 वर्षाचा काळ लोटायला आणि या बाळापानं चाकरी सोडली नव्हती या चंदुलाल सावकराची बरे का.
असा आनंद झाला होता आणि मजानीच्या रात्राला एके दिवशी काय घालायला
शिव बाळाप्पा रोज गाई राखून येणार, आपला नीतीचा निमक्रम करणार देवा.
दिलेलं भोजन जेवणार, लखलखी ताट तांब्या करून शिना देवळीला होणार.
आणि दिवसभर गाय गुरे राखून थकून गेलेला जीव या गुराच्या घोट्यामध्ये बाळू निद्रास्त झालेला बरे का.
आता पायाला कांबळा लावशेला माझा भगवंत काय गुराच्या गोठ्यात झोपत होता.
जसा देव माझा बाळाप्पा गुराच्या गोट्यामध्ये झोपलेला
असायला बाबा.
आणि काळ्या भंडरातला देवा काही प्रकार घडायला.
बाळू झोपलेल्या गाय गुराच्या गोट्यामध्ये काय लागलं होतं दिसायला, उजीड तजीला पडलेला.
बाळू झोपलेल्या गोट्याला देवा तर नाही ना प्रकाश लागलाय दिसायला.
त्या चौकराच्या कामगड्याने ही तजीला पडलेला बघायला.
आणि जसं सावकराच्या कामगड्याने बघायला ना सावकराच्या गडी देवा व्हायला.
जाऊन सांगूया आपण शिडकीच्या मातेला बाबा.
निघून गेलं होतं या सावकराच्या मातापशी.
आणि हळ्या लागलं होतं काळ्या बंड रात्रीला मातेला मारायला बाबा.
आणि बोला याला लागला दिवे, सांगा याला लागले दिवे, बोला याला लागले दिवे, सांगा याला लागले दिवे. आणि बाळू झोपल्या गोट्याला दिवे, बाळू झोपल्या गोट्याला दिवे, दिवा नाही गोट्याला दिवे, प्रकाश लागला दिसायला दिवे. आणि एवढे ऐकून दिवे, एवढे ऐकून दिवे, चौकेराची माता की दिवे, चौकेराची माता की दिवे. अरे निघून या चालली दिवे, निघून या चालली दिवे, गुरायाच्या गोट्याला दिवे, गुरायाच्या गोट्याला दिवे. आणि एक फुल वाहतो देवा, जवा तुला पाहतो देवा, एक फुल वाहतो देवा, जवा तुला पाहतो देवा. त्या सावकाराच्या मातेला
ती कामगाडी काळ्या बंड रात्रीला हळ्या लागलं होतं मारायला.
सचिन घाटोळे त्या मावळ भक्ताने 101 रुपये बहुमान केलं.
आहा. होय.
माझ्या संत बाळूमामान काशीलिंग भगवंतानं चार हाताने देवा पांजन वालग्याचा आशीर्वाद लागावा.
खरंय भगवंता.
देवा
हो.
ह्यो असणारा बाळाप्पा गुराच्या गोट्यामध्ये निद्रास्त झालेला.
होय.
मावशो
कालवायला लागला इकडे.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.